बघा बघा कसे चढतात मासे. तर मंडळी, ह्यो बघू शकतात व्ह्यू, मस्तच भारी. मंडळी, बघू शकतात मासो. तर मंडळी, ह्यो बघा कसलो हा. दोन मंडळी असे तीन मोठे गावले, भारीच होते ते. नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करते. तर आता आम्ही लिहिलो असू गवसे बंधाऱ्यावर. मी आणि मोजीस म्हणून माझं कॉलेज फ्रेंड आहे, त्यांच्यासोबत इलेले असे मी. आणि मासे पकडण्यासाठी म्हणून इलेलो असू खास, कारण आत्ता नुकतीच दिवाळी झाली तरी पण अजून पाऊस चालूच असा. आणि असं पाऊस चालू आहे की मासे काय हे झाले आहेत, म्हणजे चढले आहेत. थांबा तुमका दाखवते, धरण दाखवते. बघू शकतात असा धरण हा, म्हणजे बंधारो हा एक, आपल्याच घटप्रभा नदीवरच तो बंधारो हा. आणि दाखवते तुमका मस्तच. आता तो बघूया काय काय करता मासे पकडण्यासाठी. चला तर मंडळी, या बघू शकतात, या असा मेन ब्रिज. आणि या बघू शकतात, या असा पाणी अडवण्यासाठीचा ब्रिज. आणि हे असं दरवाजे पाण्याचे. आणि पाणी बघू शकतात, प्रेशर दाखवायचं तुमका, बघा. तर मंडळी, आपण थंय जाऊया आणि थंय ना दाखवूया तुमका कसा दिसता ता. तर चला. आई गे, वाट बघू शकतात कसली आहे थंय जाण्यासाठी, कारण पावसाळ्यात तसो हा, त्याच्यामुळे वाट बघू शकतात. तरी पण बघूया जाऊ गावता काय, ट्राय करूया आपण. मंडळी, या वाटेवर मी उतरलेला असं असली खतरनाक वाट नाही, निसरट पण झाली या. आणि बघू शकतात माझ्यासमोर जो व्ह्यू आहे ना, हा तुमका दाखवतोय. ही बघू शकतात मस्त जा कराड. आणि ह्यो बघू शकतात व्ह्यू, मस्तच भारी से बोलते हे नजारा. बघू शकतात कसा गवसे गवसे.
तर मंडळी, ब्रिजवर, पुलावर, म्हणजे पुलाखाली माका एक आता गोष्ट दिसली हा, तेव्हा तुमका पण दाखवतंय. आता बघा, म्हाव हा, म्हाव बघू शकतात. एक, दोन, तीन, चार, चार म्हावत. आणि मी आता वरती इलय, थंय होते मगाशी. आणि मोजेस बघू शकतात, जाळा तयार करता. तर बघूया, चला. तर मंडळी, मोजेस बघू शकतात, जाळा विणता, म्हणजे थोडा वाईच ह्या झाला, त्याका रिपेअर करता. आणि या बघू शकतात मासे, बघा मासे. हा, हा. बघा बघा. मंडळी, मोजेस आपला काम करताच हा. तरपर्यंत मी असं फिरावतंय आजूबाजू, बघू शकता ऊस बीस असा. आणि तितक्यात माका ह्या दिसला एक मस्तपैकी फुला. कोणाक माहीत असला तर नक्की कमेंट करून सांगा कसला फुला या. तर याचे मस्तपैकी दोन तीन फोटो काढतोय मी आणि तुमका दाखवतोय स्क्रीनवर. तर मंडळी, फोटो तुमका कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच आणखी फिरायला व्हायच वरच्या ब्रिजवर जाऊया. चला, वरना दाखवूया तुमका वरच्या ब्रिजवर. गाडीवरतून जातो ना तेव्हा तर दिसणार नाही, कारण त्याचे जे साईडचे हे असत ना, बॅरिगेट काहीतरी म्हणा, आता काय सांगा, ते असत ना, ते उंच असत, त्याच्यामुळे ते दिसणार नाही. पण आता जाऊया वरती आणि तुमका दाखवूया. तर चला. तर मंडळी, ह्यो असा मेन रोड गवसे आणि बेळगाव वेंगुर्ला रोड, म्हणजे गवसे गवसे फाटा रोड. आणि ह्या साईडीक गवसे गाव हा आणि ह्या साईडीक आंबोली बेळगाव रोड हा, म्हणजेच वेंगुर्ला बेळगाव रोड. तर गवसे फाटो ह्या साईडीक हा. तर चला जाऊया पुलाकडे. पक्ष्यांचा आवाज बघा. हो, बघू शकतात. मस्तच वातावरण बघू शकता तुम्ही कसला झाला. त्या बघा, त्या साईडीक दिसता, टावर वगैरे दिसतात. मस्त पक्षी भारी आरडतात. आणि एक फुल दिसला, बघू शकतात. तर ह्या कसला पूल हा सांगा.
तर चला. हे इसको क्या बोलते हे? मोर बघू शकतात मंडळी, मोर पण आपला आवाज दाखवूक लागलेलो हा. म्हणजे मस्तच झालेला दिवाळीनंतरचा पाऊस. पक्षी बघू शकता ते मग. ऐक ऐक ऐक, थांबा थांबा थांबा, ऐ चढ जाऊ नको. हे बघा कसे बसले आहात. मी जवळ गेले का उडतले. हा, तसेच राहा, तसेच राहा. हो, उडले. मी जवळ गेले का उडतले ह्या होताच, बघू शकतात. तर मंडळी मी आता पोचलेला असं आहे वरच्या ब्रिजवर. तर वरनं तुमका दाखवते कसा दिसता ता. तर शपथ, जा माका दिसता ता जर मी तुमका दाखयलंय तुम्ही पण खुश होताला. एकच मिनिट, थोडं आणि पुढे जातो, म्हणजे माझं मत जाते आणि तुमका दाखवते. वा, जा मी अनुभवतोय ता तुमका व्हिडिओ बघून अनुभव गावत असत तर भारीचा, तरी पण मी तुमका दाखवते. आता मी मधोमध इलेला असं आहे आणि हाय ना दाखवतो तुमका. तर माझ्यासमोर दाखवतो तुमका. का थांबा एक मिनिट. कसं वा? तर मंडळी तुम्ही बघू शकताय पुलाच्या ह्या साईड गेले, म्हणजे डाव्या साईड, आणि उजव्या साईडीक रवलो बंधारो त्या साईडीक. तर ह्या साईडीक माका नाही म्हणतात दोन तीन चार प्रकारची फुला दिसली आहेत, ती तुमका दाखवते. त्यांचे पण आपण फोटोशूट करूया. तर चला. बघू शकतात हे असा पहिला फुल, त्या फुलाक काय म्हणतात तुमका माहीत आहे तर सांगा. त्याच्यानंतर ह्या एक फुला आणि त्यानंतर हय सोनाळी हा, त्याचा पण शूट घेऊया. आणि थंय एक घर हा, त्या घराच्या हिसर ह्या एक फुला, त्याचा पण शूट घेऊया. तर सगळ्यांचे फोटो मी दाखवते तुमका, त्याच्या आधी फोटो काढूया. तर चला. ह्या फुलांचो फोटो मस्त इलो हा, आवडलो मा तुमका. आणि पाऊस पण येऊक लागला, थोडं थोडं बारीक बारीक पाऊस येता. तर जाऊया आता आपण खाली. रेनकोट असा, शॉर्टकट वाट हा काय बघूया. आई गे, असा वाट असा, बघूया मंडळी, ही वाट असा, उतराय आपण. थांबा, व्हिडिओ बंद करतो. तर मंडळी, है ना उतरले मी आणि समोर दिलेल्या या मस्त की फुलाचं दर्शन झालेला. तर ह्याचं पण फोटोशूट करूया आपण आणि जाऊया मग. तर चला.
तर मंडळी, वरच्या ब्रिजवरनं जाऊन येलंय मी आणि आता खालती येलंय. पाऊस पण येऊ लागला थोडं थोडं. तर मोठं इलो तर रेनकोट घालूया, नाहीतर काय ठीक आहे. आणि मोजेसने जाळा टाकलेला माझ्या मते, तर बघूया चला.
वर तिथे.
बघा बघा कसे चढतात मासे. तर मंडळी, आमच्या जाळ्यात दोन मासे गावलेले असतात, बघू शकतात, दिसतात तुमका. मोजेस, मासे गावलेले आहेत, तुला कसं वाटतं?
अरे.
तर मंडळी, आता मासे या पिशवीत आम्ही घेऊया. बघा बघा कशा असत. मंडळी, बघू शकतात मासो. मी काय खाणं नाही मासे, पण पकडण्याची मजाच वेगळी. कसं तो? तर मंडळी, आता मी बरोबर पुलाच्या खाली इलेला असं आहे आणि इथं बघू शकतात हे मावा आणि हे आपलं बंधारो, कवशाचं बंधारो. मंडळी, त्या घराकडे पेरूचं झाड होता आणि मोजेस त्यांना पेरू घेऊन इलेलो हा, बघू शकतात. चला मंडळी, आता मी जाते खाली. ज्या गोष्टीची मी वाट बघत होते ती गोष्ट मागा दिसलेली असा, म्हणजेच आपली लाडकी ST Lalpari. तर मगापासून मी खूप वेळ सर वाट बघत होतो STची, लालपरीच्या आपल्या चंदगडच्या. तर ती आपणाक दिसलेली असा. तर अशी वाट बघून व्हिडिओ काढण्यात मजाच वेगळी आहे. तर चला जाऊया परत खाली.
तर मंडळी, वरनं मी आज खाली जात होत आहे, तितक्यात मला दिसला आपल्या गणपतीत उपयोग होणारा माती आपण लावत होता कौंडाळा, बघू शकतात. तर चला जाऊया खाली. तर मंडळी, आता आम्ही जातो आहोत गवश्यात. आणि तर मंडळी, या बघू शकतात गवश्याचा क्रिकेटचा ग्राउंड. तर मंडळी, बघू शकतात सरळ कानोरा गेलो असतो आणि गवशाक या साईडीत हडकूर आणि या साईडीत चंदगड. तर मंडळी, आत्ता आम्ही पोटपूजा करण्यासाठी या हॉटेलला दिलेलो असू. तर मंडळी, आमची ऑर्डर दिली हा गरम गरम मस्तपैकी खातो आम्ही. तर मंडळी, आता पहिलो हा पाऊस. बिदलू बिदलू ह्याच्यात जागा आहे.
नाही.
तर मंडळी, आता आम्ही पोचलेलो असो बंदराकडे आणि रेनकोट घातलाय आणि पाऊस गेलो. तरी भिजलो आम्ही. बघूया काय मासो बिसो गावलो काय. त्याच्या आधी त्याचा दादा येऊन गेलेलो, त्याका पण काय मासे गावलेत का बघूया. आई ग, शो खरा मासो. मी ना.
तांबूसा.
तर म्हणजे ह्यो बघा कसलो हा.
तर मंडळी, बघितलं असताना तुम्ही किती मासे गावले आमका. दोन मोठे तर गावले, म्हणजे दोन म्हणण्यापेक्षा तीन मोठे गावले, भारीच होते ते. आणि आता झाला, जाऊया आता. आज मी तुमका दाखवले गवशाचो बंधारो आणि आम्ही म्हणजे मोजेस कशा प्रकारे मासे पकडतात ता दाखवले मी तुमका. आणि गवशात गेलो, नाश्ता वगैरे केलो आणि आता जाऊया. मी जाते घरात, चंदगडात. तर चला, हे व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.